Manikrao Kokate हे पुन्हा बरळलेत. ढेकळांचे पंचनामे करणार का असं कोकाटे पाहणी दरम्यान म्हणालेले. कोकाटेंचं हे वादग्रस्त विधान आहे. कापणी केलेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार असा प्रश्न त्यांनी विचारलाय. उभ्या पिकांचे रीतसर पंचनामे होतील असं देखील कोकाटे पुढे म्हणालेत.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चालल्या
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार. त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
पुन्हा एकदा ऐकूयात कृषी मंत्री काय म्हणालेत.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चालल्या.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार. त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
आपण ऐकलं कृषी मंत्री Manikrao Kokate शेतकऱ्यांची चेष्टा केल्यागत ते म्हणालेत. फक्त उभ्या पिकांचेच रीतसर पंचनामे होतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. पण पाहणी दरम्यान त्यांनी हे वादग्रस्त विधान केलंय की ढेकळांचे पंचनामे करणार का? खरं तर या मुसळधार पावसात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. या संदर्भात बोलण्यासाठी शेतकरी नेते अजित नवले आपल्यासोबत जोडले गेलेत. नवलेजी, कृषी मंत्र्यांनी हे जे काही वक्तव्य केलेलं आहे हे किती संवेदनशील आहे आणि शेतकऱ्यांबाबतचं त्यांचं मत आपण पाहू शकतोय, काय मत आहे तुमचं?
कृषी मंत्र्यांकडून वारंवार अशा प्रकारची वादग्रस्त विधानं होत आहेत, शेतकऱ्यांना दुःखी करणारी विधानं होत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेण्याची नितांत आवश्यकता आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो आहोत, मराठवाडा, विदर्भ, कोकण सर्व ठिकाणी अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकं बर्बाद झालेली आहेत, फळबागा सपाट झालेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कृषी मंत्र्यांना पिकांऐवजी ढेकळं दिसत असतील शेतात तर यापेक्षा दुर्दैवी बाब नाही. शेतकऱ्यांच्या संतापाचा कडेलोट होण्याची वेळ दुर्दैवानं आलेली आहे. सरकार असून चालत नाही, ते आहे असा प्रत्यय जनतेला यावा लागतो. सुखदुःखात सरकार बांधावर शेतकऱ्यांच्या मागे उभं आहे. हा जो प्रत्यय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते योग्य असत नाही. कृषी मंत्र्यांचं विधान दुर्दैवी आहे. 2 तारखेला सबंध महाराष्ट्रभर याच्या विरोधामध्ये आणि झालेल्या सगळ्या नुकसानीची भरपाई मिळाली पाहिजे या मागणीसाठी किसान सभा आणि शेतकरी संघटना रस्त्यावर उतरतायत. उद्रेक हाताबाहेर जाण्याच्या अगोदर सरकारने याच्यावर उपाय केले पाहिजेत अशा प्रकारची आमची मागणी आहे.
नक्कीच कृषी मंत्र्यांनी केलेलं हे वक्तव्य अतिशय दुर्दैवी आहे. धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बोललात त्यासाठी.
आपण पाहू शकतोय हे अतिशय संतापजनक वक्तव्य म्हणावं लागेल, कारण शेतकरी आधीच हवालदिल झालाय, जे नुकसान झालंय शेतात त्यामुळे त्याची नुकसान भरपाई देण्याचा विषय बाजूलाच राहिला, पण ढेकळांचे पंचनामे करणार का असं संतापजनक विधान कृषिमंत्री manikrao kokate यांनी केलंय. आपण पुन्हा एकदा ऐकूयात कृषिमंत्री काय म्हणाले.
काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललाय बा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार. त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
आपण ऐकू शकतोय कृषिमंत्री manikrao kokate यांनी पुन्हा हे वादग्रस्त विधान केलंय. एकीकडे शेतकऱ्यांचं पावसामुळे अतोनात नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, हजारो लाखोंचं नुकसान झालेलं असताना देखील मदत कार्याबद्दल न बोलता त्यांनी ढेकळांचे पंचनामे करणार का असा संतापजनक सवाल विचारला. यावरूनच कृषिमंत्री किती संवेदनशील असावेत याचा अंदाज आपण घेऊ शकतोय. फक्त उभ्या पिकांचेच रीतसर पंचनामे होतील असं देखील manikrao kokate बोललेले आहेत. खरं तर ही मोठी गोष्ट आहे, कारण शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय.